आहेत, एक चिक्स दिसतोय. डान्स क्रिकेटची प्रॅक्टिस. Ratnadeep Vlogs या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. हाय गाईज, आता आपण टेरिसवर चाललो आहोत. टेरिसवर तुम्हाला आज वेगळ्याच टाईपचा व्हिडिओ दाखवतोय मी. आपले लव्ह बर्डस आहेत, म्हणजे budgies, त्यांचं सेटअप केलेलं आहे टेरिसवर. ते आता मी तुम्हाला थोड्याच वेळात दाखवणार आहे. तर अशाच व्हिडिओवर कंटिन्यू राहा. गाईज, इकडे आता आपण पाहू शकतो, इथे आता आम्ही असे झाडं पण लावलेले आहेत आणि इकडेच आता आपला हा छोटासा सेटअप आहे जो मी लव्ह बर्डसाठी बनवलेला आहे. इकडे तुम्ही बघू शकता, इकडे याच्यामध्ये तीन पेर आहेत टोटल आपले या सेटअपमध्ये. हा मडका आहे, हा मडका ठेवला आहे ब्रीडिंगसाठी. इकडे दोन बॉक्स ठेवले आहेत आणि इकडे सुद्धा एक पेर आपण ठेवले आहे. हे ॲक्च्युली टेबल होतं टाकाऊ, त्याला जाळी लावून हे सेटअप बनवलेलं आहे छोटंसं. तर हा आपला सेटअप आहे लव्ह बर्डचा. आणि इकडे देखील तुम्ही पाहू शकता, आपल्या इकडे देखील छोटंसं सेटअप आहे. तर शिवांश खेळतोय टेरिसवर आणि इकडे तुम्ही पाहू शकता, इकडे बर्ड्स ठेवलेले आहेत. हे ॲक्च्युअलमध्ये चिक्स आहेत सर्व. हे खालच्या याच्यात बघतायत तुम्ही, ते चिक्स आहेत सर्व. ते तिकडे आत्ता मगाशी दाखवलं मी तुम्हाला तीन पेअर, त्यांचे हे सर्व तीन ते चार पेअर आहेत तिकडे, त्यांचे हे सर्व चिक्स आहेत. हे दोन महिन्यापूर्वीपासून दोन ब्री ब्रीड्सचे हे चिक्स आहेत. आणि इकडं आता वरती आपण बघू शकतो, इथे आपण दोन पेअर ठेवलेले आहेत. इकडे हे दोन पेअर आहेत आणि इकडे एक पेअर ठेवलेलं आहे. याच्यामध्ये ॲक्च्युली आपले कोकाडाईल्स होते, एक पेअर कोकाडाईलची होती, पण ती आता दोन दिवसापूर्वी उडून गेली. दोघीचे जोडी, I think हे ब्रीडिंग बॉक्स होतं ते खाली पडलं आणि तिथून त्यांना बाहेर पडण्यासाठी गॅप भेटली, त्यातून ते उडून गेले. आणि इकडे बाजूला पाहू शकता, इकडे आपली फिश टँक आहे छोटीशी. आता दोनच फिश ठेवलेले आहेत सध्या तरी. आणि हे आता शिवांश क्रिकेटची प्रॅक्टिस करतोय.
पकडतो इथनं या केजमध्ये सेपरेट बाहेर काढतोय.
पकड पकड.
Male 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 बघा हा इकडे हे तसं नको करू.
पकड पकड त्याला पकड.
चाल जाऊ दर गेलेला आहे. आता अजून एक मेल मेल आपल्याला हवा आहे.
पाहिजे
अजून एक मेल हवा आहे आपल्याला. हा हा बघितलेलं.
पाहिजे.
पकड पकड.
कुठे गेला रे मेल? मेल होता आता इथे. ज्याची चोच ब्ल्यू आहे, ब्ल्यू. हा हे बघ, हे बाय, आजा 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 आजा. त्याच्या बरोबर आला आहे.
मला दाखव. खायला.
हा दे, खाऊ दे त्याला.
खाली पडलेला.
हम्म. अरे पूर्ण दाखवू का?
बघ.
हम्म.
बघ.
चल जाओ इधर इधर जाओ, चलो. हा आता अजून दोन राहिले बाबू. हा गेले नाही ना. आता आपण दोन मेल बजी ट्रान्सफर केल्या तिकडे. आता आपल्याला फिमेल बजी बघून तिकडे टाकायचे आहेत दोन. तर बघूया आता आपण पकडूया.
Oh yes! Oh yes!
आता एक
Yes! Finally!
अजून एक आपल्याला फिमेल हवी आहे. फिमेल कुठे आहे? फिमेल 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 बघायलाच टाईम जातो. ही फिमेल आहे I think. आपण पुन्हा एकदा त्यांच्या ब्लू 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 लावतो.
पॅकेट कशाला टाकतोस? पॅकेट कशाला टाकला?
तिकडे आता आपण दोन पेअर सोडलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. हे केज भरपूर मोठं आहे त्या केजपेक्षा. इकडे तीन पेअर सुद्धा राहू शकतात. यांची जोडी लागायला थोडं टाइम लागेल, सेपरेट केलेले आहेत. बघा आता प्रोग्रेस आपण बघतोय. इकडे आता आपल्याला प्रोग्रेस बघायला भेटेल. इकडे दोन अंडी दिसत आहेत, एक चिक्स दिसतोय आणि फि फिमेल आतमध्ये बसलेली आहे आणि हे एक छोटं चिक्स आहे याच्यात आणि दोन एक अजून बाकी आहेत, ते फर्टाईल होतील की नाही आहे ते आता येत्या दोन तीन दिवसात समजेल आपल्याला. बघू शकता तुम्ही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर व तसेच सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून आपल्याला पुढील सर्व व्हिडिओज पाहायला भेटतील.